प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आपल्या महाराष्ट्राला म्हणजे एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची स्थापना झाली आणि महाराष्ट्राच्या स्थापनेला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज ह्याचा गौरवशाली महाराष्ट्र या उपक्रमाची सुरुवात पंचवीस तारखेपासून म्हणजे पंचवीस एप्रिल ते चार मे पर्यंत हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चालणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सहा विभाग आहेत, या सहा विभागामधून या यात्रेची सुरुवात ही प्रत्येक विभागातून झालेली आहे. आपला पश्चिम महाराष्ट्राचा जो विभाग आहे, या विभागाच्या यात्रेची सुरुवात पन्हाळगडापासून त्या ठिकाणी झाली आणि आज सकाळी नऊ वाजता हा रथ आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाला. कराड शहरामध्ये, कराड शहराच्या मध्यभागी जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या सातारा जिल्ह्यातील या उपक्रमाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर आपल्या या जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या स्मृतीस्थळावर अभिवादन आम्ही सगळ्या मंडळींनी केलं. त्याचबरोबर चव्हाण साहेबांचं निवासस्थान विरंगुळा या निवासस्थानी सुद्धा चव्हाण साहेबांच्या प्रतिमेला आम्ही अभिवादन करून खऱ्या अर्थानं आज सकाळपासून या जिल्ह्यामध्ये या यात्रेला गौरव, जो महाराष्ट्राची गौरव रथ यात्रा आहे, या यात्रेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. त्या कराडमध्ये आम्ही कृष्णा कोयनेचा संगम आहे, त्या संगमाचं जल ते आम्ही घेतलं. चव्हाण साहेबांचं स्मृतीस्थळ त्या ठिकाणची माती आम्ही घेतली. त्याचबरोबर हे सगळं करून आम्ही साताऱ्याला, की जी छत्रपतींची राजधानी आपली सातारा आहे, या सातारामध्ये आम्ही आलो. रस्त्यामध्ये सातारा ते कराड या अंतरामध्ये अनेक गावांनी या गौरव यात्रेचं मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलं.
तिथं सुद्धा शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केलं, जिल्हा बँकेच्या समोर क्रांतीवीर आबासाहेब वीरांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन केलं आणि त्या ठिकाणी मग प्रतापगडची माती, त्याचबरोबर पंचगंगा, जे क्षेत्र महाबळेश्वरला ज्या पंचगंगेचा उगम आहे म्हणजे कृष्णा, कोयना, वेण्णा, गायत्री, सावित्री या पाच नद्यांचं पाणी एकत्रित करून ते पाणी आम्ही सातारमध्ये त्या ठिकाणी घेतलं आणि तिथून ही यात्रा रस्त्यानं प्रत्येक गावामध्ये स्वागत घेत घेत क्रांतीवीर आबासाहेब वीरांच्या गावामध्ये आम्ही गेलो. तिथं आबासाहेबांच्या जन्मभूमीला आम्ही अभिवादन केलं आणि तिथून ही यात्रा आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगाव नायगाव या गावी गेलो. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार पुष्पहार अर्पण करून त्यांना विनम्र अभिवादन करून मग आम्ही शिरवळला आलो की जिथं स्वराज्याची पहिली लढाई झाली सुभान मंगलला, की जो किल्ला शिरवळला त्या सुभान मंगलची सुद्धा माती घेतली, नायगावची माती घेतली. अशा पद्धतीनं तिथं कार्यक्रम करून आज प्रत्येक रस्त्यावरच्या येणाऱ्या गावाच्या बाहेर, प्रत्येक गावाच्या बाहेर फार मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या तालुक्यातले आमच्या महिला भगिनी या गौरव रथ यात्रेचा मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलं आणि आता लोणंदमध्ये आम्ही दाखल झालो. लोणंदमध्ये आज जो म्हणजे माऊलींची पालखी ही लोणंदला या पालखीचा मुक्काम असतो, विसावा असतो आणि मग बाजार तळावर जो विसावा असतो त्या ठिकाणची माती ती आज आम्ही या ठिकाणी घेतली आणि जे दोन मंगल कलश आहेत, एक जल कलश आहे आणि एक जो मातीचा कलश आहे, या दोन्ही कलशामध्ये आम्ही ते संबंधित माती आणि जल हे त्या कलशामध्ये जो रथ आहे त्या रथामध्ये मोठे कलश आम्ही ठेवले, त्यामध्ये आम्ही त्याचा समावेश केला. आता आम्ही अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला, यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून मग ही यात्रा फलटण तालुक्याकडे प्रयाण करणार आहे. फलटणला स्वागत झाल्यानंतर मग फलटणवरून बरडवरून ही यात्रा बरडला आपण हा रथ जो गौरव रथ आहे हा आपण सोलापूर जिल्ह्याच्या ताब्यामध्ये देणार आणि तिथून मग सोलापूर जिल्ह्यामध्ये ही यात्रा जाऊन मग उद्या पूर्ण सोलापूर जिल्हा म्हणजे अगदी पंढरपूर असेल, वेगवेगळी तीर्थक्षेत्र असतील, वेगवेगळे महत्त्वाचे हे असतील, स्थळं असतील, यांना भेटी देऊन मग पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूरला प्रवेश करणार आणि पुणे जिल्ह्यातून दिवसभर मग शेवट मावळ मार्गे, लोणावळा मार्गे ही रथयात्रा मुंबईला त्या ठिकाणी पोचणार आहे. <coughs> मुंबईमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमांचं आयोजन पक्षानं केलेलं आहे. एक तारखेला सगळ्या विभागातले रथयात्रा या मुंबईला पोचणार आणि जे मुंबईतलं हुतात्मा स्मारक आहे या हुतात्मा स्मारकामधून तिथून प्रेरणा घेऊन हे सगळे रथयात्रा ही जांबोटी मैदान आहे त्या ठिकाणी ही यात्रा जाणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या महाराष्ट्राला म्हणजे नव महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये ज्या ज्या लोकांचा, ज्या ज्या मान्यवरांनी या राज्याकरता योगदान दिलंय त्या मान्यवरांना बोलून, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या मान्यवरांना बोलून त्यांचा सत्कार सोहळा आहे. पुन्हा ज्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याचं नेतृत्व केलं त्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये गौरवण्यात येणार आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राबवण्यात येत आहेत. हे राबवण्यामागचा उद्देशच हा की आज राज्याला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत. जी तरुण पिढी आहे या तरुण पिढीला या महाराष्ट्र निर्मितीचा इतिहास आणि हा महाराष्ट्र नव महाराष्ट्र घडवण्याच्या संदर्भामध्ये कुणी कुणी योगदान दिलं याची माहिती व्हावी, ही निश्चितपणाने ही भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस हा महाराष्ट्र दिन साजरा करणार आहे, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो.